नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहेत, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी सकाळी सकाळी चहा आणि कॉफी ठेवत असते आणि म्हणते की हा अर्णव सरांसाठी ही कॉफी आणि चहा हा माझ्यासाठी. आणि हा राजेश मात्र ईश्वरीला चोरून चोरून बघत असतो. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना तिथे अनिताताई येतात आणि म्हणतात की अहो वहिनी, तुम्ही काय करतायत, मी बनवले असते ना सरांसाठी कॉफी. ईश्वरी म्हणती नाही नाही, मला ना आज अर्णव सरांना माझ्याच हातची कॉफी द्यायची आहे. ईश्वरी म्हणती अनिताताईंना की बरं, कोथिंबीर संपली आहेत भाजीसाठी, मला आणून देतात का? त्या म्हणतात हो ठीक आहे आणते. त्या मेड म्हणतात की वहिनी, मामांना चहा हवाय. ईश्वरी म्हणती हो मी देते. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरी चहा गाळत असते आणि हा राजेश दुरून म्हणतो की आणि मनात म्हणतो की फक्त एक चान्स, फक्त एक चान्स हवा आहे मला तुला आपलं करण्यासाठी. आणि ईश्वरी चहा गाळल्यानंतर म्हणते की आधी मामांना चहा देऊन येते. आणि ती ईश्वरी मामांना चहा देण्यासाठी तिथून निघून जाते. मात्र हा राजेश काहीतरी करतो हा प्रेक्षकांनो. आणि हा राजेश किचन जवळ येतो आणि म्हणतो की कॉफी अर्णवची आणि चहा हा माझ्या इंदोरी जिलेबीचा. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश खिशातनं कसली तरी बॉटल काढून ते चहामध्ये ओतत असतो, 2-4 थेंब ओततो, ते माहीत नाही कसलं औषध असतं. आणि तो राजेश म्हणतो की मज्जा येणार आहे आता, तू पडशील आणि मी पटकन तुला सावरेल, फक्त आपण दोघेच. आणि प्रेक्षकांनो, हा तिथे हसत असतो, गालातल्या गालात हसतो आणि लाजतो. तेवढ्यात तिकडनं मागे ईश्वरी येते आणि ती त्याला बघून म्हणते की तुम्ही इथे काय करताय? आणि हा राजेश म्हणतो की तुझा विचार, फक्त तुझा. तो म्हणतो की म्हटलं नव्या सूनबाई एकट्याच असतील किचनमध्ये, तर जाऊन त्यांना विचारावं की माझी काही मदत लागणार आहेत का, तेवढंच तुझ्या जवळ राहता येईल. आणि प्रेक्षकांनो, याच्यावर मात्र ईश्वरी थोडी चिडते आणि तो म्हणतो की अगं निदान स्माईल देऊन गुड डे तरी म्हण, तितकाच दिवस चांगला जाईल माझा. आणि ईश्वरी मात्र त्याच्यावर चिडलेलीच असते प्रेक्षकांनो आणि त्याला म्हणते की निघा इथून. आणि तो म्हणतो ठीक आहे. आणि बहुतेक तिचा हात पकडायला जातो की काय, तिच्याजवळ हात करतो आणि बघतो तर काय, तो तिथनं बिस्किट घेतो आणि ईश्वरी खूप डचकते. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीला तर फार संताप होतो त्याच्यावर, पण काय करणार ती आता, त्यामुळे जाऊ द्या. आता हा राजेश तिथून जाऊन इकडे डायनिंग टेबलच्या खुर्चीवर येऊन बसतो. ईश्वरी मात्र तिच्यासाठी चहा आणि अर्णवसाठी कॉफी घेऊन जात असते. आणि हा राजेश तिथे बसून ईश्वरीकडे मजेने म्हणजे बघतच असतो. आणि तेवढ्यात तिकडनं अर्णवही खाली येतो. आणि इकडे ईश्वरी म्हणते की तुमच्यासाठीच कॉफी घेऊन येत होते. ईश्वरी त्याला म्हणते की तुमच्यासाठी कॉफी आणि माझ्यासाठी चहा. ईश्वरी बघा प्रेक्षकांना आता नॉन स्टॉप बोलत असते आणि म्हणते की पिऊन बघा ना, पिऊन बघा कशी झाली कॉफी माझ्या हातची. माझ्या हातून थोडी जास्त साखर पडते आणि सवय नाहीये ना मला कॉफी करायची. प्रेक्षकांनो, हिला माहीतच नसतं की अर्णव कॉफीमध्ये साखर घेत नाही. आणि ईश्वरी म्हणते की माझ्या घरी सगळे चहावाले आहेत आणि ती पण अद्रकवाली चाय पिऊन बघा. आणि प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की मी सिंदोर, मी ब्लॅक कॉफी पितो, विसरलीस. आणि इकडे ईश्वरी म्हणते की बारा की ढेर. आणि ती म्हणते की ते लक्षातून गेलं. आणि ईश्वरी म्हणते की मी दुसरी कॉफी बनवून आणते. अर्णव म्हणतो नाही नाही, it's okay, तू इतक्या प्रेमाने बनवली आहेस, पिणार मी. आणि अर्णव म्हणतो की तो पण घे चहा. इकडे मात्र राजेशचं लक्षच असतं प्रेक्षकांनो की ईश्वरी कधी चहा घेणार, त्याचा जो त्याने प्लॅन केलेला होता ना त्यासाठी. ईश्वरी सुद्धा हसून म्हणते की हं. आणि अर्णव सुद्धा प्रेक्षकांनो बघा किती प्रसन्न दिसतोय. आणि प्रेक्षकांनो इकडे ईश्वरीने अर्णवला कॉफी दिलेली असते आणि तो ती चहा पित असती. आणि ती चहा पित असताना ह्या राजेशचं लक्ष मात्र ईश्वरीकडेच असतं. आणि प्रेक्षकांनो, अर्णवला डाऊट येतोच की ईश्वरीच्या चहामध्ये नक्की काहीतरी आहेत बहुतेक असं, कारण हा राजेश सारखा ईश्वरीकडे बघतच असतो. आणि प्रेक्षकांना इकडे मात्र ईश्वरी चहाला फूक मारत असते, त्यामुळे तिने काही तो चहा अजून पिलेला नसतो. आणि ह्या राजेशचं लक्ष परत ईश्वरीकडे जातं, पण अर्णवचंही लक्ष त्याच्याकडे असतं, त्याच्यामुळे तो ती त्याच्याकडे बघून स्माईल देतो आणि परत आपले आपले बिस्किट खाण्यामध्ये मग्न होतं असं दाखवतो. आणि इकडे हसत असताना मात्र अर्णवच्या लक्षात येतच प्रेक्षकांनो की नक्की काहीतरी गडबड आहे. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी चहा पिणार तेवढ्यात अर्णव म्हणतो की मी सिंदोर थांब. आणि इकडे राजेश पण थोडा वेगळ्याच विचारात पडतो आणि ईश्वरी म्हणते की काय झालं. आणि अर्णव तिच्या हातातनं तो चहाचा कप घेतो. ईश्वरी म्हणते की अहो. आणि अर्णव म्हणतो की हा चहा जिजू पितील. आणि इकडे राजेशचे प्रेक्षकांनो लाईट लागून जातात. आणि प्रेक्षकांना ईश्वरीलाही कळत नाही की अर्णव असं का म्हणतोय. अर्णव म्हणतो की ये, आणि ईश्वरीही त्याच्या मागे मागे येते. आणि इकडे राजेश मात्र आता थोडा चलबिचल होतो आणि तो त्याच्या खिशातनं फोन काढतो, जसं काही मी काहीतरी कामच करत आहे. आणि अर्णव त्याच्याजवळ येतो आणि म्हणतो की चहा तुमच्यासाठी. आणि हा राजेश म्हणतो की माझ्यासाठी नाही, अरे मला नकोय. आणि अर्णव म्हणतो की घ्या पटकन, कमॉन.
हा राजेश म्हणतो काय कमॉन, नकोय मला. आणि अर्णव म्हणतो की प्रेमानं देतोय घे. आणि हा राजेश पण चिडून बोलतो आणि म्हणतो की मी पण प्रेमानंच सांगतोय, नकोय मला. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरीला मात्र काळजी वाटत असते आणि ती म्हणते की सर काय झालंय? आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर याने ह्या चहामध्ये काहीतरी मिसळलंय. आणि बघा प्रेक्षकांनो, हा राजेश काय म्हणतो, वा मानलं यार अर्णव, तुला कसं काय कळलं, तू तर वर होतास ना. आणि अर्णव म्हणतो की कुठेही असलं तरी लक्ष तुझ्यावरच असतं माझं. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की म्हणजे सर मी मामांना चहा द्यायला गेले होते त्यावेळी यांनी ह्या चहात. आणि हा राजेश म्हणतो छ्या, ह्या हिला पण कळलं. आणि अर्णव म्हणतो की राजेश म्हणतो की सगळा प्लॅन फेल गेलाय माझा. आणि हा राजेश म्हणतो हा पण एका गोष्टीचं बरं वाटतंय हा, ह्यापुढे साधा चहा पिताना पण भीती वाटणार आहे तुम्हाला. आणि हा हसतो राजेश आणि म्हणतो की मानलं मानलं, स्वतःला मानलं. आणि हा राजेश म्हणतो की घ्या घ्या चहा प्या, तिथून निघून जातो. ईश्वरी मात्र टेन्शनमध्ये येते आणि म्हणते की सर हा माणूस ना, आणि ती बिचारी काळजीने हे करत असते. अर्णव म्हणतो की मिस इंदोर it's okay, मी आहेत ना. आणि अर्णव म्हणतो की हम्म. आणि प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीला थोडंसं शांत आणि रिलॅक्स होण्यासाठी मदत करतो. आणि अर्णव म्हणतो की आता मस्त 2 कप अद्रकवाला चहा बनव. आणि ईश्वरी म्हणते की 2 कप म्हणजे तुम्ही चहा घेणार? अर्णव म्हणतो पण एक अट आहे, चहा सेम तुझ्या आईच्या चहासारखा झाला पाहिजे. आणि ईश्वरी हसते आणि म्हणते की आईच्या चहासारखा, कोशिश करेल, आलेच. आणि प्रेक्षकांना इकडे अर्णवने मात्र ईश्वरीला रिलॅक्स केलेलं असतं, पण त्याला स्वतःला तर काळजी घेणंच असतं ना त्या राजेशपासून. आणि प्रेक्षकांना इकडे नमूचा आणि सुप्रियाताईंचा सीन दाखवलेला आहे. नमू म्हणते की आई त्या राकेशजींचा फोन बंद येतोय. आणि सुप्रियाताई म्हणता पण तू का फोन करतेस त्यांना? नमू म्हणते की अगं आई त्यांनी तुझ्याकडनं पैसे घेते आठवतंय ना? सुप्रियाताईंना माहिती असतं. आणि नमू म्हणते तू काही त्यांना पैशांसाठी विचारणार नाहीये. आणि इकडे नमू म्हणते की आई मी त्यांना सोडणार नाही पैसे घेतल्याशिवाय. सुप्रियाताई म्हणतात नमू काय हे, जाऊ दे ग. नमू म्हणती अगं जाऊ दे कसं जाऊ दे, आपल्याकडे काही पैशांचं झाड आहे, मी वसुली करणार म्हणजे करणार. आणि नमू म्हणते की बरं ठीक आहे, आपल्याला निघायचंय क्लाउड किचन साठी. सुप्रियाताई म्हणतात हो पण त्याआधी मला एक फोन करायचा आहे, तो झाला की आपण निघू. नमू म्हणते बरं आवडते मी पर्स घेऊन आलेत. आणि प्रेक्षकांना सुप्रियाताई आता ईश्वरीला बहुतेक कॉल करणार. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरीचा आणि अर्णवचा सीन दाखवलेला आहे. ईश्वरी अद्रकवाला चहा बनवत असते म्हणून ती अद्रक कुटत असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव आणि ईश्वरी अर्णवकडे बघून हसते आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर मला असं वाटतं पाणी टाकण्याऐवजी त्यात दूध टाकायचंय. आणि ईश्वरी म्हणते सर मी बघते ते कसं करायचं ते, थांबा.
आणि ती परत ते अद्रक कुटायला लागते आणि तेवढ्यात तिला तिच्या आईचा फोन येतो आणि ती फोन उचलते आणि म्हणते की हां हॅलो आई बोल ना. आणि तिची आई म्हणती हो इशू काय चाललंय? ईश्वरी म्हणती काय नाही थोडी कामात आहे. आणि प्रेक्षकांना इकडे ही फोनवर बोलत असते आणि या अर्णवला घाई त्या चहामध्ये दूध टाकण्याची, तरी ईश्वरी त्याला नाही म्हणते. आणि ईशूची आई म्हणते की तुला एक सांगायचं होतं, काल नमूने तुझा आणि अर्णवचा जिलेबी खातानाचा फोटो दाखवला, जिलेबी भरवतानाचा बघून खूप बरं वाटलं ग. ईश्वरी म्हणते हो का, बर बर बरं आई मी थोडी कामात आहे, नंतर फोन करू का मी? आणि इकडे आई म्हणतात की बरं बरं चालेल, काही हरकत नाही. आणि प्रेक्षकांना ईश्वरी नाही म्हणताना सुद्धा ह्या अर्णवने त्या चहामध्ये दूध टाकले आणि ती म्हणते अगं आई सगळी गडबड होऊन गेली इथे, तुला जरा नंतर फोन करते. आणि प्रेक्षकांना तिने काही फोन कट केलेला नसतो आणि ती अर्णवला म्हणते काय हो हे सर. आणि नमूची आई म्हणजे इशूची आई हे सगळं ऐकत असते, काय केलं सगळं बिघडून गेलं ना. आणि इकडे अर्णव म्हणतो की ठीक आहे, एवढं एक्स्ट्रीम रिॲक्ट होण्याची गरज नाहीये मिस इंदोर. आणि ईश्वरी म्हणते एक्स्ट्रीम म्हणजे आता काय करायचं याचं? ईश्वरी म्हणते काही गोष्टी बिघडल्यात ना की त्या परत दुरुस्त करता येत नाही. आणि प्रेक्षकांना इकडे ईश्वरी फक्त त्या चहाबद्दल बोलत असते आणि सुप्रियाताईंना इकडे मात्र टेन्शन येतं. आणि इकडे ईश्वरी म्हणते तुम्ही ना अजिबात आता मध्ये पडू नका, मी बघते काय करायचं ते. आणि प्रेक्षकांना इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलत असते आणि नमूच्या आईला तिकडे टेन्शन येतं आणि ती म्हणते की अगं इशू काय झालं ते सांगशील का? आणि त्या मोठ्याने ओरडतात की इशू, आणि तेवढ्या तिकडे ईश्वरी फोन उचलते आणि इशू म्हणती हा आई. इकडे तिची आई म्हणती काय झालं बाळा? ईश्वरी म्हणती काय नाही आई, ते सगळी गडबड होऊन गेलीये, तुला नंतर सांगते, बाय. ईश्वरी फोन ठेवते. इकडे सुप्रियाताई म्हणतात की गडबड, इशू गडबड. इकडे प्रेक्षकांना सुप्रियाताईंना टेन्शन येऊन गेलेलं असतं आणि इकडे ईश्वरी म्हणतात की सर, आणि ईश्वरी म्हणते सर तुम्ही शांतपणे त्या खुर्चीत जाऊन बसता का, मी चहाचं बघते. आणि इकडे अर्णव म्हणतो तिला करेक्ट आहे तुझं. ईश्वरी म्हणते हम्म. प्रेक्षकांनो इकडे ईश्वरी मात्र चिडचिड करते की त्या अर्णवने सगळा घोळ घालून ठेवलाय. पण इकडे नमूच्या आईला जरा वेगळंच टेन्शन येतं आणि तिकडे नमू म्हणते की आई मी तयार आहेत. आणि इकडे आईला टेन्शनमध्ये बघून नमू म्हणते की आई अगं एवढं टेन्शन का आलंय तुझ्या चेहऱ्यावर? आणि नमूची आई म्हणते की नमू काहीतरी बिनसलंय. नमू म्हणते कोणाचं? सुप्रियाताई म्हणतात की जयूताई म्हणत होत्या ना ते अगदी बरोबर आहे. आणि सुप्रियाताई म्हणतात की इशू आनंदात आहे हे फक्त दाखवते आपल्याला. आणि नमू म्हणते की आई आई तू इथे बस, काय झालं काय? सुप्रियाताई म्हणतात की दडपणाखाली येऊन आपण इशूच्या बाबतीत काही चुकीचा तर निर्णय घेतला नाही ना? नमू म्हणते अगं आई असं असं अचानक काय झालंय? आणि सुप्रियाताई सांगतात की इशूला मी फोन केला आणि ती मला म्हणाली सगळं सगळं बिघडलंय, सगळी गडबड होऊन बसलीये असं म्हणाली अगं. आणि प्रेक्षकांना इकडे नम्रता म्हणती हे भगवान असं म्हणाली इशू. सुप्रियाताई म्हणतात की मला काही कळतच नाहीये ग. आणि अर्णवचा सुद्धा आवाज येत होता, ते ते भांडत नसतील ना नमू? आणि नमू म्हणते अगं काल तर आपण फोटो पाहिले, दोघंही आनंदात होते. आणि सुप्रियाताई म्हणतात की हो. नमू म्हणते काय कारण असू शकेल? सुप्रियाताई म्हणतात नमू मला खूप खूप टेन्शन येतंय ग, नवीन घर नवीन वातावरण आणि यामध्ये या दोघांचं पटत नसेल तर नीट काही सांगितलंही नाही ना या मुलीने. आता प्रेक्षकांनो बघा, आपल्याला माहिती तिकडे सगळं सर्व चांगलं आहे आणि इकडे मात्र आईला भीती वाटत आहे, काही काय कळत नाहीये मला. नमू म्हणते की आपण इकडे बसून विचार करण्यापेक्षा आपण तिकडे जाऊन बघून येऊया का, आपण तिलाच विचारूया सगळं. आणि सुप्रियाताई म्हणतात की पण तू बाबांना नको सांगूस हं. आणि सुप्रियाताई म्हणतात बबर मी पटकनी पर्स घेऊन येते. नमू म्हणते हो हो हो. प्रेक्षकांना इकडे नमू पण टेन्शन मध्ये येते आणि म्हणते की एवढं काय झालं असेल. आणि प्रेक्षकांना इकडे मात्र अर्णव ईश्वरीला बघतच असतो आणि तेवढ्यात ईश्वरी चहा घेऊन येते आणि म्हणते की सर हे घ्या. अर्णवला ईश्वरी म्हणते की सर त्या राकेशची हिंमत हळूहळू वाढतच चालली आहे, तो कधीही काहीही करू शकतो. आणि अर्णव तिला दिलासा देतो आणि म्हणतो की मिस इंदोर तू टेन्शन घेऊ नको, तो काहीही करणार नाही, तू बस घे चहा घे. आणि प्रेक्षकांना तेवढ्यात मामा येतात आणि म्हणतात की ईश्वरी ईश्वरी काय चहा होता ग तुझ्या हातचा, एकदम अप्रतिम. आणि प्रेक्षकांना अर्णवही असतो आणि मामा म्हणतात की सॉरी, नवरा बायकोच्या प्रायव्हेट स्पेसमध्ये मी घुसखोरी केली नाही ना. आणि ईश्वरी म्हणते की मामा सर तिथे असताना ती स्पेस फक्त त्यांचीच असते, बाकी कुणाची नाही. अर्णव म्हणतो की सिरियसली बोलली की जोक केला. आणि प्रेक्षकांना ईश्वरी हसते आणि मामा चेअर मागे घेऊन त्या चेअरवर बसता आणि म्हणतात की श्री आणि सौ टिपिकल नवरा बायकोसारखे भांडायला लागलेत, हे बघून बरं वाटतंय मला. आणि ईश्वरी म्हणतात की मामा वाद तर होतातच आमच्यात. आणि तेवढ्यात मामा म्हणतात की पण तू किती हळू बोलते त्याच्याशी. अर्णव म्हणतो की मिस इंदोर आणि शांतपणे. मामा म्हणतात हं. अर्णव म्हणतो मामा तू तिचे डेसिबल लेवल्स ऐकलेत नाही अजून. आणि ईश्वरी म्हणती मामा बघितलात ना, एक मोका सोडत नाही मला ताणे मारायचा. मामा तेवढ्यात अर्णव म्हणतो की मामा म्हणतात की मला घेऊ नका, शहाण्या माणसाने नवरा बायकोच्या भांडणात पडू नये म्हणतात ते उगीच नाही. आणि अरे सुखी संसाराचं खरं गुपित सांगायचं तर एवढं बोलणार आणि प्रेक्षकांना तिथे वल्लरी मामी येते. मामी म्हणते की सुखी संसाराचं गुपित आणि तुम्ही सांगणार धन्य.
आणि मामी म्हणते की संसार करणं ही काही सोपी गोष्टी नाहीये. लग्न करणं आणि नीट संसार करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी तर आपल्याला माहीतच आहे. आणि ती म्हणते की अगदी बरोबर बोलल्या मामी. आणि ती म्हणते की छान संसार करायची अगदी मनापासून इच्छा असेल ना तर सांभाळून घेतात नवरा बायको एकमेकांना आणि जमतं सगळं. पण प्रेक्षकांना हे मामालाही पटतंय. आणि तेवढ्यात वल्लरी मामी म्हणते की हो का. आणि वल्लरी मामी म्हणते की 30 वर्ष आता नेटाने संसार केल्यावर तुझ्याकडेच क्लास लावते, नीट संसार कसा करावा तूच आता मला शिकव हं. आणि प्रेक्षकांना ईश्वरी म्हणते की मामी फक्त मला एवढंच म्हणायचंय, संसार आणि पदार्थ हे जास्तही गोड असून चालत नाही. तेवढ्यात मामा म्हणतात की फक्त तुझ्या बोलण्यात गोडवा कसा असेल एवढी काळजी घेत जा. आणि प्रेक्षकांनो, मामी चिडून तिथनं निघून जातात. आणि अर्णव म्हणतो की मामा तो राकेश लिमिट्स क्रॉस करायला लागलाय, लक्षात ठेवावं लागेल. मामा म्हणतात हो. मामा म्हणतात अरे तो आज अंजलीला डॉक्टरांकडे रुटीन चेकअप करण्यासाठी घेऊन जाणार आहे. इकडे मात्र ईश्वरीला टेन्शन येतो. अर्णव म्हणतो की ऑल राईट, गाडी दे त्याला, पण पाटीलला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांग. आणि मामा <laughs> म्हणतात ईश्वरीला, ईश्वरी आणखीन एक कप चहा मिळेल. ईश्वरी म्हणते की मामा हा घ्या ना, मी आणते माझ्यासाठी दुसरा चहा. प्रेक्षकांनो, मामा आणि भाची मस्त चहाचा आनंद घेत असतात. आता इकडे हा आकाश कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि तो म्हणतो की या it's okay आणि ही मीटिंग शेड्यूल करा, ओके या. आणि प्रेक्षकांनो, तो फोनवर बोलत असताना तिकडे नमो आणि सुप्रियाताई रिक्षाने येताना त्याला दिसतात. ओके. आणि तो नमूला बघतो आणि तिला बघून म्हणतो what a pleasant surprise, तुम्ही इथे. आणि सुप्रियाताई म्हणतात हो. नमू म्हणते ते इशूला भेटायचं होतं जरा. आकाश म्हणतो 2 मिनिटं जर लेट झाला असता तर आपली भेट झाली नसती. आणि प्रेक्षकांनो, इकडे सुप्रियाताई म्हणतात बरं इशू आहेत ना. आकाश म्हणतो हो हो आहेत ना, या प्लीज या. आणि प्रेक्षकांनो, इकडे ह्या दोघी टेन्शनमध्ये असतात, त्या मध्ये येतात आणि तेवढ्यात ईश्वरी त्यांना बघून प्रसन्न होते आणि म्हणते की आई, आणि सुप्रियाताईंच्या गळ्यात पडते. आणि ईश्वरी म्हणते आई नमुताई काय हे अचानक सरप्राईज वगैरे. आणि इकडे सुप्रियाताई म्हणतात अगं ईशू तू दुसरा काही पर्यायच ठेवला नाही म्हणून यावं लागलं. ईश्वरी म्हणते की म्हणजे? नम्रता म्हणते अगं ईशू आईला तुझ्या आठवण आली म्हणून आलो, बाकी काही नाही. आकाश तिकडनं म्हणतो प्रेक्षकांना बरोबर आहे, आठवण आली की भेटायला यायलाच पाहिजे. ईश्वरी म्हणते अगं आई आपण सकाळी फोनवर बोललो तेव्हा बोललीच नाही तू काही येणारे वगैरे. ईश्वरी म्हणती सॉरी ह, कामाच्या गडबडीत फोन करायचा राहून गेला. नमो म्हणते अगं तुझा फोन ठेवल्यावर आईच्या डोळ्यात अश्रू दिसले म्हणून म्हटलं की जाऊनच येऊया आता. ईश्वरी म्हणती आई हे काय आहे, फोन केला नाही म्हणून. आणि सुप्रियाताई म्हणतात अगं असं नाही, फोनचं काही नाही पण. आणि प्रेक्षकांना आकाश नम्रताला बाय म्हणतो आणि तो तिथनं निघून जातो. नम्रताही आकाशला बाय म्हणते. आणि प्रेक्षकांनो, इकडे मात्र सुप्रियाताईंना काळजी वाटत असते आणि त्या म्हणतात इशू, आता तरी सांगशील का बेटा काय झालंय ते? ईश्वरी म्हणती, अगं आई काहीच झालेलं नाहीये, तू असं का विचारतीयेस? सुप्रियाताई म्हणतात, हे बघ इशू, तू ना मनात काहीच ठेवू नकोस, तुला जे काही वाटतंय सरळ बोलून मोकळी हो हो बरं. हे बघ, कितीही परिस्थिती कठीण असते ना तर त्याच्यावर बोलून मार्ग काढता येतो अगं. ईश्वरी म्हणती, हो आई, पण तू नेमकं कशाबद्दल बोलतीयेस? नम्रता म्हणती, हे बघ इशू, काहीही प्रॉब्लेम असेल तरी तू मन मोकळेपणानं सांग. इशू म्हणती, एक एक मिनिट, मला कळेल का नेमकं काय झालंय? आणि प्रेक्षकांना हा राजेश मात्र अंजलीला डॉक्टरकडे घेऊन आलेला असतो आणि म्हणतो की अंजली, तुला काही त्रास नाही ना झाला माझ्या ड्रायव्हिंगबद्दल, आणि माझ्या ड्रायव्हिंगला तू किती मार्क्स देणार? अंजली म्हणती, 100 पैकी 100. अंजली म्हणती, अगदी छान आणलीत गाडी. राजेश म्हणतो, खरं तर ना अंजली, ह्या अर्णवमुळे कारमध्ये बसण्याचा फिरण्याचा भाग्य लाभलंय माझं. आणि हा राजेश म्हणतो की मेहुणा असेल तर अर्णव सारखा कसलाही न विचार करता गाडी पैसे काहीही देऊन टाकतो. अंजली म्हणते की तो आधीपासून तसाच आहे, माहिती आहे ना तुम्हाला, आणि तुमच्या बाबतीत कधीच त्याने तुझं माझं केलं नाही. राजेश म्हणतो, अगदी खरं आहे, जे त्याचं ते माझं, असंच तर आहे. राजेश म्हणतो, नशीब लागतं हं अर्णव सारखा मेहुणा मिळायला. अंजली हसते आणि तेवढ्यात हा राजेश म्हणतो की अंजली, सोनोग्राफीच्या वेळेस डॉक्टरांनी जेव्हा आपलं बाळ दाखवलं ना, तो क्षण मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. आपल्या प्रेमाचं प्रतीक पाहून काय वाटलं ना, खरंच शब्दात नाही सांगता येणार मला. आणि अंजली म्हणते की आजच्या डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटसाठी मला तुमच्यासोबतच जायचं होतं आणि देवाच्या कृपेने अगदी वेळेत परत आला तुम्ही. राजेश म्हणतो, बर तू हो पुढे, मी आलो बॅग्स वगैरे घेऊन. अंजली म्हणते की हो. आणि प्रेक्षकांनो, इकडे अंजली मध्ये जात असताना हा राजेश बाहेर येतो आणि मनोमन म्हणतो की इथे यायची घाई मला तर होतीच ग. आणि प्रेक्षकांनो, ह्या मालिकेचा एपिसोड इथेच संपतो. आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आपण प्रोमोमध्ये बघतोय की अंजली मध्ये येतेच तेवढ्या सुप्रियाताई इशूला म्हणतात की तू जायचं ना अंजलीताईंसोबत डॉक्टरकडे, त्या एकट्याच का गेल्या? आणि अंजली म्हणते, नाही नाही, मी एकटी नव्हती गेले, राजेश होते ना माझ्यासोबत. अंजली म्हणते, अरे हो, तुमची तर भेटच नाही येत ना यांच्यासोबत, आज भेट होईल फायनली. आणि प्रेक्षकांना ईश्वरीला तेच वाटत असतं की राजेश सोबत यांची भेट नको व्हायला. आणि हा राजेश पण बघा ना प्रेक्षकांनो, फुगे घेऊन समोर येतो आणि तेवढ्यात अंजली म्हणते की हे माझे मिस्टर राजेश, आणि तो त्याच्या चेहऱ्यावरचे फुगे बाजूला काढतो. आणि प्रेक्षकांनो काय, ह्या दोघींना तर धक्काच बसतो. आणि इथेच या मालिकेचा प्रोमोही संपतो. तुम्हाला ही मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला प्रेक्षकांनो हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच रोज रोज नवीन इंटरेस्टिंग रिव्ह्यूसोबत आपण भेटणारच आहोत. आपण उद्या पुन्हा भेटू ह्याच वेळेस, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.